नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे आजची महत्त्वाची लेटेस्ट अपडेटेड रेट तूर बाजारभाव. आजचा तूर बाजारभाव, महाराष्ट्रातील तूर मार्केट रेट. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जालना असेल, परभणी असेल, अकोला असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल. आज सर्वाधिक तूर मार्केट रेट, सर्वात टॉप बाजारभाव जो आहे अकोला या ठिकाणी 7100 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट रेट काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर तूर मार्केट त्याचबरोबर सोयाबीन हरभरा मार्केटचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात पांढरी आणि लाल तूर सध्या आवक चांगली आलेली आहे. काळी तूरची आवक घटलेली आहे. पांढरी तूर आणि लाल तूर जे आहे 6000 ते 7500 पर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. महत्त्वाचे बाजारपेठेमधील आवक काय आहे आणि बाजारभाव किती वाढतील, किती दिवस बाजारभाव स्थिर राहतील याविषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कारण का बघा, बेल आयकॉन प्रेस केलं तर लवकरच अपडेट तुम्हाला येण्यात मदत होईल. अकोला 1032 क्विंटलची आवक आलेली आहे, 6000 ते 7100 रुपये अकोला तूर मार्केट रेट. आजचा अकोल्यातील बाजारभाव 60 रुपये ते 71 रुपये प्रति किलो बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर 60 ते 71 रुपये आपल्याला अकोल्यामध्ये आज बघायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर 1846 क्विंटल आवक आले, 6400 ते 6900 रुपये तूर मार्केट लेटेस्ट रेट. आजचा तूर बाजारभाव नागपूरमध्ये 1846 रुपये प्रति 1846 आवक आलेली आहे. सावनेर 1005 क्विंटल आवक आले, 6300 ते 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. 63 ते 68 रुपये प्रति किलो बाजारभाव सावनेर तूर मार्केटमध्ये आहे. मलकापूर 1055 क्विंटल आवक आले, 6300 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केटमध्ये. सरासरी दर 63 ते 70 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. मलकापूरमध्ये बाजारभाव स्थिर आहे. दुधनी 1900 क्विंटल आवक आले, 5500 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसत आहे. दुधनीमध्ये बाजारभाव स्थिर आहे. सोलापूर 1690 क्विंटल आवक आले, 6600 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूरमध्ये आहे. बाजारभाव सोलापूरमध्ये स्थिर आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट रेट जाणून घेऊया. तुळजापूर 6600, सिंधी 6800, दुधनी 6900, काटोल 6400, दर्यापूर 6800, तसेच शेवगाव 6600, औराद शहाजानी 6700. महाराष्ट्रातील इतर ठिकाणी नागपूर 6900, हिंगोली खानेगाव नाका 6600, मलकापूर 7000, मूर्तिजापूर 6800, चांदूर बाजार 6900, मेहकर 6800, किनवट 6800 रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव आहेत. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे दोंडाई 6000, कारंजा 6900, अकोला 7100, मुरुम 6700, चिखली 6700 रुपये, बार्शी 6400 रुपये प्रति क्विंटल. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील बाजारभाव आहे. तूर मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी सर्वात आधी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा यांचे बाजारभावसुद्धा आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.